श्री स्वामी समर्थ. आज आपण खानदेशी तडक्यामध्ये मस्त अशी रानभाजी करणार आहोत. म्हणजेच आपण आज तरोट्याची भाजी करणार आहोत. पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यामध्ये नवनवीन प्रकारच्या अशा भाज्या येत असतात. म्हणजेच आपण ह्या भाज्या वर्षातून एकदा तरी खायला हव्या. जर आपल्याला इझिली भेटत असल्या तर आपण नक्कीच करून बघाव्या. आज आपण तरोट्याची भाजी करणार आहोत. बघा, मी एक एक पान तोडून घेतलेलं आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण ती शिजवायला टाकणार आहोत. बघा, या प्रकारे कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही भाजी शिजवायची आहे. भाजी शिजेल तोपर्यंत आपल्याला तुरची डाळ सुद्धा शिजवून घ्यायची आहे. बघा, मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ पण आपल्याला व्यवस्थितरित्या ही शिजवून घ्यायची आहे. आपल्याला वरणासारखी फक्त हिला शिजवायची नाही, आपल्याला ही थोडी थाळी ठेवायची आहे, म्हणून आपण ही कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. बघा, या प्रकारे मस्त डाळ ही शिजून झालेली आहे. तोपर्यंत आपली तरोट्याची भाजी सुद्धा छान प्रकारे शिजून तयार झालेली आहे. त्या तरोट्याची भाजी मी चाळणीत टाकून घेतलेली आहे. त्यावरच मी तुळशी डाळ सुद्धा टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते, त्याची मी ही भुकटी करून घेतलेली आहे. त्यानंतर मी 2 चमचे तिखट घातलेलं आहे. साधारणतः पोहे खाण्याचे 2 चमचे भरून तिखट मी हे घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण यात हळद घालायची. आणि चवीनुसार आपण मीठ सुद्धा यात टाकून घेणार आहोत. थोडीशी धनापूड सुद्धा घातलेली आहे मी अर्धा चमचा आणि मीठ चवीनुसार. रानभाज्या ह्या पुष्कळ पावसाळ्यामध्ये येत असतात, जसे की तांद्या कुंदरूची भाजी, फामची भाजी आणि जास्त प्रख्यात ही तरोट्याची भाजी आहे आणि ही चवीला पण फार अप्रतिम लागत असते मैत्रिणींनो. पण ही भाजी आपल्याला जर फोडणीला घालायची तर आपण ही लोखंडी कढईमध्ये घालायची, त्यामुळे या भाजीच्या चवीमध्ये अजूनच फरक पडत असतो. म्हणून तुम्ही ही भाजी लोखंडी कढईमध्ये करायची. मॅक्सिमम लोखंडी कढई ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, कारण आपण तळण्यासाठी लोखंडी कढईचा वापर करतच असतो. मी साधारणतः 6 पळी तेल घातलेलं होतं, त्यात मी आता लसूण घातलेला आहे. लसणाच्या मी साधारणतः 5 ते 7 पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा मी यात मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा भरून आपण जिरं टाकून घ्यायचं आणि मी याला साधारणतः 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेली आहे. ती सुद्धा आपण अशी उभी कांदे कापणार आहोत. हे बघा, या प्रकारे मस्त कांदा लालसर होईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तरोड्याची भाजी बनवायला फार सोपी आणि खायला फार अप्रतिम असते. तरोड्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी बनवायची किंवा तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाची भाकरी सुद्धा बनवू शकता. खायला फार अप्रतिम लागत असते.
ह्या भाजीला थोडं तेल आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचं असतं, त्यामुळे भाजी फार रुचकर वाटते खायला. तेलामुळे आपल्याला वरच्या बाजूने तेल घ्यायची गरज पडत नाही, म्हणून आपण थोडं जास्त तेल यात घालणार आहोत. म्हणजे आपण जर 4 पडी तेल घालत असेल तर आपण 2 पडी तेल यात जास्त टाकायचं. सहसा जास्त प्रमाणात रानभाज्या आता मिळत नाही आणि शहरामध्ये तर या बिलकुलच मिळत नाही. गावाकडे असलं तर आपल्याला इझिली या भाज्या उपलब्ध होत असतात, त्यामुळे आम्ही गावाकडे या भाज्यांचा स्वाद घेतच असतो. पण शहरामध्ये पण आता जर मिळालंच तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि तरोट्याची भाजी ही नक्कीच उपलब्ध होते सर्वीकडे. बघा या प्रकारे आता कांदा छान लालसर झाल्यानंतर मी यात आपण जे तरोटा शिजवून घेतलेला आहे त्यात मी सर्व मिक्स केलेला आहे. बघा डाळ वगैरे ते आपण यात टाकून घेणार आहोत आणि छान प्रकारे हे मिक्स करून घेणार आहोत. बघा तुम्हाला कलर्स किती छान दिसतोय भाजीचा आणि चवीला पण फार अप्रतिम झालेली होती मैत्रिणींनो. या प्रकारची तरोट्याची भाजी तुम्ही नक्की बनवा. तरोट्याच्या भाजीमध्ये आपल्याला तूर डाळ ही टाकावीच लागते, कारण डाळमुळेच या भाजीला खूप अशी चव येत असते, म्हणून आपण यात तूरची डाळीचा वापर करायचा. बघा या प्रकारे मस्त कांदा हा भाजीमध्ये मिक्स झालेला आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण साधारणतः 5 ते 7 मिनिटं हिला छान लहान गॅसवरती शिजू देणार आहोत, म्हणजे वाफ येऊ देणार आहोत, जेणेकरून त्यात मीठ आणि डाळ व्यवस्थित मिक्स व्हायला हवं, पूर्ण जिन्नस त्यात व्यवस्थित एकजीव व्हायला हवं, म्हणून आपण साधारणतः 7 ते 8 मिनिटं हे व्यवस्थित शिजू देणार आहोत. यावरती आपण आता झाकण ठेवणार आहोत. या भाजीमध्ये आपल्याला कोथिंबीर टाकण्याची आवश्यकता पडत नाही, कारण तरोड्याची भाजी असल्यामुळे ही भाजीची चवच ही न्यारी असते. बघा या प्रकारे मी झाकण ठेवल्यानंतर अजून एकदा व्यवस्थित इथे हलवून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली तरोड्याची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवत चला आणि प्लीज आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत जातील. बघा या प्रकारे मस्त पूर्णपणे तरोट्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी झाकण ठेवून साधारणतः 3 ते 4 मिनिटं वाफेवरती छान प्रकारे शिजून तयार होईल. बघा या प्रकारे पूर्णपणे तरोट्याची भाजी खाण्यायोग्य झालेली आहे. चला तर भेटूया आपण अशाच नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद. प्लीज माझ्या रेसिपीला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून घ्या.